तर नमस्कार मंडळी, मी nageshmali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे नऊ वाजले, मी आहे सध्या jathमध्ये jathमध्ये वळसंग रोडला आणि एका वळसंग रोडमध्ये काय नाव जगदंब ट्रेडिंग कंपनीमध्ये हे सगळं ते दुकान आहे आणि हे आपली गाडी. आणि ह्यो इकडं वळसंग रोड जातोय आणि इकडं jathला जातोय. ते काय सांगायचंच नाही, पण सांगायला लागतंय. विषय काय झाला होता, मी काल गेलतो sangliला, sangliला गेलतो तूर भरून आणि आपले तूर अकरा वाजता झाली खाली, नंतर अकरा कुठं दोन वाजलं, नंतर श साडेचार वाजता खाली ही भरले मी साडेचार पाच सहा वाजता, मग सहा वाजता बिल भेटलं, सहा वाजता जात ना हल्लो आणि ती यायला सहा सात आठ नऊ वाजलं मला जाते. येऊन जाते घरात मुक्काम केला आणि सकाळी उठून साडे साडेआठ पावणे नऊ वाजता इथं आलो. इथलं तर काय अजून हमाल आलं नाही, हमाल काय तर नऊ वाजता येतो म्हणते वाटतं, अजून काय नऊ वाजलं नाही, अजून नऊ वाजून काय झाले बरं टाईम. तर हमाल आलं का मग आपली गाडी होणार खाली आणि नंतर काय माल मिळतोय का, आज आज शनिवार आहे, उद्या आहे रविवार, सांग काय सांगता येत नाही, मला असलं असते नाही तर थांबते. तर video करा कंटिन्यू आणि बघू काय काय होते. फायनली दहा वाजले आणि एक हमाल आलं ते साडेनऊला आणि आपली पण गाडी खाली होईल आहे, दोन तीन टप्प्या खाली झाली त्या. आणि मी गेलतो नाश्ता करायला आणि तेव्हा त्यांनी एक गाडी खाली करायची चालू केल्या, म्हणजे मी जाताना गाडी पॉईंटला लावून गेलतो, त्यात काय विषय नव्हता. मग हे बघताय तुम्ही आणल्या वाटतं आवाज आहे ना,
अजून त्या आज आहे का अजून?
तर अजून आज आहे.
बघा घ्या बा धाम धाम पडेल हे धाम घ्या ना.
तर असं त्यांचं चालू आहे.
प्रमुख
हे बघा आता दिसतंय. तर बघूया किती वेळ लागते काय लागते. हे अजून नाही नाही म्हटलं ते तीनशे ते चारशे पोती आहे ती, आता दोनशे ते अडीचशे पोती खाली झाली ती, त्यात काय विषय नाही. अजून एक तासभर video कंटिन्यू करावा.
A few moments.
Finally बारा वाजून गेलेत आणि एक आपली गाडी आत्ता झाली खाली. तर आपली गाडी खाली झाल्या झाल्या ही गाडी लावली आणलाय वाटतं, मग आपली गाडी इथं लावल्या. हे अशा प्रकार सगळं माल ही केला खाली, थोडा आता फळकं वगैरे लावतो आणि थोडं झाडतो वगैरे आणि मग आपण जाऊया. काय मला काय मला हाय म्हणते का थेट घरला जायला अजून काय माहीत नाही, अजून भाडा नाही काय सगळं करतो मग तुम्हाला सांगतो.
One eternity later.
तर फायनली भाडं बिडं सगळं घेतलं आणि काय मालकाला केला फोन, काय आहे का माल, ते म्हणले घरला जावा, काय असलं तर सांगतो, नाहीतर मग निवांत असं सांगितले. आणि का आपण आता चाललोय घरला. तर साडेबारा वाजलेत, तर चला तर आपण जाऊया घरी, video कंटिन्यू करत राहावा, जाऊया.